सर्वोच्च न्यायालयाने शंकरपटावरील बंदी उठविल्यानंतर नागरिकांचा उत्साह आता बघण्यासारखा झालेला आहे. देवळी तालुक्यातील नाचणगाव येथेही सिद्धेश्वर कृषक मंचाच्या वतीने भव्य शंकरपटाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शंकरपटाचं उद्घाटन आमदार रणजित कांबळे व खासदार रामदास तडस यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी देवळी पुलगावचे आमदार रणजित कांबळे यांनी बैलांचा शेकडा हाकलून शेतकऱ्यांचा उत्साह वाढविण्याचा प्रयत्न केला. 3 दिवस चालणाऱ्या या शंकरपटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बक्षिसे ठेवण्यात आलेली आहेत. सर्वोच्च न्यायालयाने बंदी उठविल्यानंतर शर्यतीसाठी अनेक नियम बनविण्यात आलेले आहेत. आयोजकांनी नियमांच्या अधीन राहून उत्साहात हा कार्यक्रम आयोजित करावा.
या शंकरपट ज्या ठिकाणी येणार आहे त्यांचे शेतचे मालक मधुकररावजी मोडक,
शंकरपट म्हणजे बळीराजाचा म्हणजेच आपल्या जगाच्या पोशिंद्याचा खेळ आहे. ज्यावेळी बंदी होती त्यावेळी शेतकऱ्यावर संकट आलं होतं.
मंचवर गणपतरावजी ओक.
नाचणगाव येथे शंकरपटाचे मैदान 2 दिवस सळसळत्या उत्साहामध्ये कार्यक्रमामुळे उत्साहित दिसत आहे. शंकरपट शौकीनांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन पार पडलेले असून पटाच्या दानीवर 8 वर्षांनी वाऱ्याच्या वेगाचा थरार अनुभवत भिर्रची आरोळी आलेली आहे. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, Wardha.